नमस्कार मंडळी, आज मी घेऊन आली आहे मस्त अशी कुरकुरीत वांग्याची कापची रेसिपी. हो मंडळी, तुम्ही बघू शकता किती मस्त असे कुरकुरीत वांग्याचे काप झालेले आहेत. तर आज आपण अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने अवघ्या 10 मिनिटात तयार होणारे वांग्याचे कापची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी छोटे वांगे घेतले, ते अशा गोल आकारात कापून घ्यायचे आहेत. छान व्यवस्थितरित्या, जास्त जाडही नाही जास्त पातळही नाही, अशा रीतीने त्याचे काप करून घ्यायचे आहे. कापून झाल्यानंतर आपण हे काप लगेच पाण्यात घालायचं आहे, जेणेकरून ते काळे पडणार नाहीत. स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. धुवून झाल्यानंतर आपण यातील सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. पाणी काढून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घालून घ्यायची आहे. सोबतच चवीनुसार मीठ, म्हणजेच इथे मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. 1 चमचा धनेपूड घातलेली आहे. सोबतच अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे लाल तिखट म्हणजेच कांदा लसूण मसाला, तुम्ही कोणताही जो कोणता खात असाल तो मसाला ह्यामध्ये घालायचा आहे. आणि सोबतच 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे. कांदा लसूणमध्ये सर्व गरम मसाला असतो, म्हणून जास्त कोणतेही जास्त मसाले घालायची गरज पडत नाही. छान व्यवस्थितरित्या आपण हे मसाले वांग्याला कोट करून घ्यायचे आहे. कोट करून लगेचच आपण हे भाजण्यासाठी घ्यायचे आहेत. तर इथे मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. रवा बारीक आहे, त्यामध्ये सोबतच अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. असं व्यवस्थितरित्या रवा लावून आपण हे वांग्याचे काप शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे. अशा रीतीने अगदी कमी तेलात तयार होतात, जास्त काही तेल लागत नाही. अवघ्या 3 ते 4 चमच्यामध्ये हे 3 ते 4 वांग्याचे काप तयार होतात. अलटीपलटी करत करत छान असे वांगे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. 3 ते 4 मिनिटात हे वांगे कुरकुरीत होतात आणि शिजूनही होतात. हे पहा मंडळी, मस्त असे वांग्याचे काप तयार झालेले आहेत. तर मंडळी, तयार आहेत आपले कुरकुरीत वांग्याचे काप मस्त असे. तर तुम्हाला जर मंडळी माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्कीच करा. आणि ही साधी सोपी झटपट रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट करून नक्कीच कळवा.